महिला सरपंच असल्यामुळे त्या गावामध्ये किती अडीअडचणी येतात किंवा कोणते विकास कामं आणण्यासाठी किती अडचणी येतात हे म्हणजे सर्व महिला भगिनींना म्हणजे माहीत असते. किंवा काय होतं, ह्याच्या अगोदर जे आपले सूत्रसंचालन करणारे दादांनी सांगितले की महिला कोणत्याही कार्यात असो, राजकीय असो किंवा डॉक्टर असो, कोणतंही कार्य असो, तिला कोणतंही कार्य करताना किंवा तिला कोणताही व्यवसाय करताना तिला पहिल्यांदा तिच्या संसाराकडे लक्ष द्यावं लागतं. तिच्या मागे मुलं असतील, सासू सासरे असतील किंवा पती असतील, त्यांना धरूनच ते कार्य करावं लागतं. आणि मी आज हा पुरस्कार घेतलाय तो माझ्या पतीमुळेच घेतलेला आहे. का तर 1.5 वर्षापासून त्यांनी मला सरपंच केलं. म्हणजे आमच्या बाभूळसर गाव छोटंसं आहे, पण राजकारणामध्ये इतकं संघर्ष आहे त्या गावामध्ये, म्हणजे सरपंच होता येत नाही. तरी पण त्यांचं स्वप्न होतं, मी नाही तरी माझ्या बायकोला मी सरपंच करणार. आणि या प्रयत्नाने मी तिथे सरपंच झाले. सरपंच झाल्यानंतर खूप अडीअडचणी. आमचं गाव म्हणजे शेवटचं टोक असल्यामुळे खूप रस्त्याची अडचण, कोणतं विकास काम करायचं म्हणजे खूप अडचण, कोणाकडे गेले तरी कोण निधी देत नाही, कोणी म्हणणार का हो देतो नंतर बघू असं तसं करून. आणि इथून मागचे पण आमच्या गावात जे सरपंच झाले त्यांनी कोणताही असा प्रयत्न केला नाही की झाले आपल्याला पद भेटले नावासाठी भेटले. पण आमच्या नवरा बायकोंचा एकच ध्यास होता की आपण सरपंच पद घेतलं तर आपण नावासाठी नाही घ्यायचं, आपल्याला त्यात काहीतरी करून दाखवायचं. या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम अजितदादांच्या माध्यमातून आम्हाला 1.25 कोटीचा आमच्या गावाला निधी आला. राहुलदादा पाचरणे असतील त्यांच्या माध्यमातून आम्हाला 60 लाखाचा निधी आला. मी त्या दोघांचे पण खूप खूप आभार मानते. हे व्यासपीठ ते सांगायचं नाहीये, पण मला पण सांगितलं पाहिजे मला पुरस्कार कशामुळे भेटलाय. या माध्यमातून मी गावातले अंतर्गत रस्ते सर्व केलेत, जे मेन 2 रस्ते राहिले ते राहिले तरी अजितदादांकडे मी वारंवार जाऊन त्याचा पाठपुरावा करते. दुसरे पाहून मी या कार्यात उतरते आणि जास्त करून पाठिंबा माझ्या माझ्या पतीचा आहे. का तर त्यांनी मला असं कधीच म्हणत नाही की तू हे घरातलं काम सोडून तू मीटिंगला जाते किंवा कार्यक्रमाला जाते. त्यांचा पाठिंबा नसते तर मी आता हे स्टेजवर उभा राहिले नसते. म्हणजे आपण म्हणतो की कोणते म्हणजे प्रत्येक पतीचा स्वभाव वेगळा असतो, पण मला माझ्या पतीवर गर्व आहे की यांनी मला आजपर्यंत म्हणजे हा पुरस्कार भेटलाय तो मला त्यांच्यामुळेच भेटलाय. का तर मला त्यांनी बाहेर नसतं घराबाहेर काढलं, चूल आणि मुलंच ठेवलं असतं तर मी आज या व्यासपीठावर नसते. त्यामुळे मी अधिकचा वेळ न घेता सर्वांना खूप खूप धन्यवाद देते. रीनाताई, तुम्ही पण माझ्यातले गुण ओळखले, तसेच आमचे पत्रकार कांबळे साहेब यांचेही खूप खूप आभार मानते किंवा त्यांनी मला संधी दिली. धन्यवाद.